शिवसेनेचे आमदार अमोल खताळ यांच्या मागील काही दिवसांपूर्वी झालेल्या हल्ल्यामागे राजकीय षडयंत्र नाही, तर तो आर्थिक घोटाळा भाग असल्याचा दावा हल्ल्यातील आरोपी प्रसाद गुंजाळ याच्या आणीने केल्यानंतर प्रसाद गुंजाळ यांच्याशी झालेले सर्व आर्थिक व्यवहार हे पूर्णपणे वैयक्तिक असून त्यात आमदार अमोल खताळ यांचा कोणताही संबंध नाही, असा स्पष्ट खुलासा रवींद्र देशमुख यांनी एका पत्रकार परिषद घेऊन केला आहे. हे सर्व राजकीय हेतूने बदनामी करण्याचे प्रयत्न सुरू असल्याचा आरोप करत देशमुख यांनी या प्रकरणाला राजकारणाशी जोडू नये, अन्यथा कायदेशीर कारवाईचा इशारा दिला आहे.
आमदार अमोल खताळ साक्षीदार म्हणून त्यांची कुठे सही नाही, कुठेही त्यांच्या त्या डॉक्युमेंटवरती त्यांची कुठे सही नाही, कुठे फोटो पण नाही आणि कुठेच ते त्या ह्याच्यात, कागदपत्र नाही. फक्त उल्लेख आला म्हणून त्याचा तो काय अमोल खताळांचा आणि माझ्या आणि प्रसाद गुंजाळच्या व्यवहाराचा व्यक्तिशः कुठेही संबंध नाही. माझं त्याचं व्यक्तिगत देणं घेणं त्याच्या संदर्भात प्रेस नोटमध्ये मी सगळं लिहिलेलं आहे की त्याचा माझा व्यवहार काय आहे, कशाच्या संदर्भात काय आहे, त्याच्यात अमोल खताळ याचा काही संबंध नाही.
संबंध नाही आहे, परंतु आम्हाला ते विचारायचं आहे की जे डॉक्युमेंट तुम्ही केले त्याच्यात आताचे विद्यमान आमदार अमोल खताळ यांचा उल्लेख आहे, मग त्या तो उल्लेख कसा?
सामाजिक कार्यकर्ते म्हणून अमोल खताळांचं आमचं नेहमी जाणं येणं असायचं आणि त्या याच्यातून तो उल्लेख झालेला.
पण माणूस तिथे हजर नसताना त्यांचा उल्लेख डॉक्युमेंट मध्ये कसा काय आला?
अमोल खताळांचा जरी त्या डॉक्युमेंटमध्ये उल्लेख असेल, परंतु अमोल खताळांची त्या डॉक्युमेंटवरती कुठंच सही नाही, कुठेही नाव नाही.
नाही, पण तुमची सही आहे ना, पण तुम्ही तो संदर्भ वाचला असेल ना सही करताना, हे नाव कसं काय आलं त्यावेळेला तुम्ही विरोध का नाही केला? त्या डॉक्युमेंटवर तुमची पण सही असेल ना, जो डॉक्युमेंट झाला त्या डॉक्युमेंट मध्ये त्यांचं नाव आलेलं आहे, त्यावेळेला तुम्ही खाली सही केली, त्यावेळेला तुम्ही हे वाचलं नाही का की अमोल खताळांचा याच्यात संबंध नाही, तर त्यांचं नाव कसं काय आहे?
आमदार अमोल खताळ पाटील आमदार होण्याच्या अगोदर ज्यावेळी ते सामाजिक कार्यकर्ते होते, ते माझे चांगले मित्र होते आणि माझं नेहमी त्यांच्या ऑफिसला बसणं उठणं असायचं. आणि त्या माझ्या त्यांच्याकडे बसणं उठणं जे होतं, प्रताप पण मला भेटायला तिथंच आलेला होता, म्हणून तो उल्लेख आलेला.
परंतु असं नाव टाकू शकतात का? समजा मी पण आहे तर माझं नाव तुम्ही एखाद्या अं, एका असेल तर त्याच्यात टाकू शकतो का?
तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, आमचा व्यवहार ज्यावेळेस घडला त्यावेळेस आमदार अमोल खताळ पाटील हे आमदार नव्हते, एक सामाजिक कार्यकर्ते होते.
नाही नाही, सामाजिक कार्यकर्ते पण असू द्या.
सामाजिक कार्यकर्ते
लेखी प्रेस नोट दिलेली आहे याविषयी. आणि दुसरा विषय त्यांच्या बोलण्याचा रोख असा दिसतो का अमोल खताळ हे त्यांचे मित्र म्हणून त्यांनी त्यांचं नाव त्याच्यामध्ये घेतलेलं आहे आणि अमोल खताळांचा नाव घेतलंय. आता नाव घेताना जर सही असेल तर तो माणूस त्या डॉक्युमेंटला जाऊ त्याचं त्याची त्या डॉक्युमेंटची त्याची जवळीक जवळीक येऊ शकते असं म्हणता येईल. पण अमोल खताळांची त्यांचं म्हणणं सही नाहीये. त्यांनी नाव घातलंय, एक मित्र म्हणून नाव घातलंय, असं त्यांचं बोलण्याचा उद्देश.
मग त्यांची संमती होती का तेव्हा नाव टाकताना?
संमती जर असती तर त्यांचं संमती जर असती तर डॉक्युमेंट डॉक्युमेंटला जर सही असती तर आपण संमती आहेत असं म्हणू शकलो असतो.
विचारलं होतं का?
ज्या डॉक्युमेंटला सही नाही एखाद्या पार्टीची, तुमचं नाव टाकलं, तुमची संमती नाही, नुसतं नाव नाव टाकलं तर त्याची संमती आहे असं म्हणता येत नाही.
तेव्हा अमोल खताळ होते का?
आता मी वकील म्हणून का मी तिथे उपस्थित नव्हतो. माझ्याकडे जे पेपर्स आले त्याप्रमाणे मी केस बनवली. माझ्याकडे पेपर आलेत, पेपरमध्ये ज्या ड्राफ्ट आला त्या अनुषंगाने मी केस बनवतो. आम्ही काय पार्टीच्या घरी जात नाही किंवा त्या बैठकीला नसतो आम्ही.
माझं नाव स्वामी प्रसाद विजय डाके. आता काल एक सोशल मीडियाच्या माध्यमातून एक पत्र व्हायरल झालं, ज्याचे करून ज्याच्यात दिसतंय की प्रसाद गुंजाळ यांनी एक शिफारस अर्ज मान्य मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे केलेला आहे. त्या व्यवहारासंदर्भात मी तुम्हाला काही स्पष्टीकरण इथं देऊ इच्छितो. सदरचा जो व्यवहार आहे हा दोन हजार तेवीस सालाचा व्यवहार आहे. त्यावेळेस माझे आणि आरोपी प्रसाद गुंजाळ यांचे ओळखीचे संबंध होते. ते शेअर मार्केटमध्ये फ्युचर अँड ऑप्शन ह्या प्रकारात ट्रेडिंग करायचे. त्याच्याशी माझा व्यक्तिशरित्या काही संबंध नव्हता, माझी काही इन्व्हेस्टमेंट पण नव्हती. पण एके दिवशी मला फार अडचण आहे, मला शेअर मार्केटमध्ये काही एक ठराविक कालावधीसाठी तुम्ही मला मदत करू शकता का, तर मला एक पन्नास लाखाची मदत द्या, त्या बदली मी तुम्हाला वचनपत्र आणि चेक लिहून देतो आणि एक महिन्याच्या मुदतीच्या आत मी तुमची या रकमेची परतफेड करतो. त्याप्रमाणे मी सहानुभूतीपोटी आणि माझी आर्थिक परिस्थिती चांगली असताना मी त्याला पंधरा सात दोन हजार तेवीस रोजी पन्नास लाखाचा धनादेश दिला. तो त्याच्या बँकेत त्यांनी वटवला आणि त्याच्यानंतर ज्या वेळेस एक महिन्याची मुदत पार पडून सोळा आठ दोन हजार तेवीस रोजी ज्या वेळेस मला तो चेक टाकायचा वेळ आली आणि आम्ही तो चेक बँकेत टाकला जो त्यांनी दिलेला होता, तो cheque payment stop by draw drawer असा रिमार्क मारून बँकेकडून परत पाठवण्यात आला. सदर चेक परत आल्यानंतर आपण ॲडव्होकेट जोंधळे साहेबांच्या माध्यमातून त्यांना नोटीस पाठवली, त्याचं त्यांनी उत्तर दिलं. त्याच्यानंतर ठराविक कालावधीत त्यांना पैसे परत करायची मुभा होती, ती त्यांनी केली नाही. नंतर आपण न्यायालयीन प्रक्रियेच्या पुढे जाऊन N I thirty eight one thirty एटच्या साहाय्याने त्यांच्यावर दोषारोपपत्र दाखल केलं आणि ते सध्या हे सगळं प्रकरण न्यायप्रविष्ट आहे आणि न्यायालयात चालू आहे.
रवींद्र देशमुख यांनी दिलेल्या माहितीनुसार प्रसाद गुंजाळ यांच्यासोबत त्यांची गेल्या वीस वर्षांपासून घट्ट मैत्री आहे. गुंजाळ हे शेअर ट्रेडिंगचा व्यवसाय करतात. सप्टेंबर दोन हजार तेवीसमध्ये त्यांना मोठ्या प्रमाणात आर्थिक अडचणी आल्या. त्यावेळी इतरांची देणी देण्यासाठी त्यांनी देशमुख यांच्याकडून बत्तीस लाख पन्नास हजार रुपये घेतले. ही रक्कम एक महिन्यात टप्प्याटप्प्यानं परत करण्याचे आश्वासन गुंजाळ यांनी दिले होते. या रकमेपैकी पंचवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी पाच लाख रुपये रोख परत मिळाले. मात्र उर्वरित रक्कम परत न मिळाल्याने तीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी गुंजाळ यांनी तेरा लाख रुपयांचा एक आणि वीस मे दोन हजार चोवीस रोजी चौदा लाख पन्नास हजार रुपयांचा दुसरा असे दोन धनादेश दिले. हे धनादेश बँकेत वटले नाहीत.
त्यामुळे देशमुख यांनी सहा जून दोन हजार चोवीस रोजी ॲडव्होकेट एस एम जोंधळे यांच्यामार्फत गुंजाळ यांना नोटीस पाठवली. विशेष म्हणजे अठरा मार्च दोन हजार चोवीस रोजी notary public advocate D S Varpe यांच्यासमोरच या सर्व व्यवहारांचा करारनामा करण्यात आला होता. प्रसाद गुंजाळ यांच्या मातोश्री अनिता गुंजाळ यांनी प्रसिद्ध केलेल्या बातमीत लोकांची देणी मान्य केली आहेत, यावरून गुंजाळ कुटुंबीय त्यांच्या मुलाच्या आर्थिक व्यवहारांना मान्यता देत आहेत, असे देशमुख म्हणाले. मात्र पैसे परत देण्याऐवजी आता गुंजाळ आणि त्यांच्या कुटुंबियांकडून या वैयक्तिक व्यवहारांना राजकीय वळण देण्याचा प्रयत्न सुरू आहे. काही राजकीय दबावाखाली येऊन जाणून बुजून आमदार अमोल खताळ यांची बदनामी केली जात असल्याचा आरोपही देशमुख यांनी केला आहे. शेवटी आपले पैसे परत मिळावेत यासाठी कायदेशीर प्रक्रिया सुरूच राहील, असे देशमुख यांनी सांगितले आहे. यांविषयी SNEWS_MARATHI वाहिनीने घेतलेला स्पेशल रिपोर्ट.